नेवासा शहरासह तालुक्यातील कुकाणा, भेंडा, चांदा, सोनई, वडाळा, घोडेगाव, बेलपिंपळगाव, पाचेगाव, करजगाव, पाणेगाव या भागामध्ये रविवारी संध्याकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटामध्ये सुमारे तीन तास जोरदार पावसानं हजेरी लावली होती. त्यामुळे तालुक्यातील बळीराजाला दिलासा मिळालाय. मान्सून दाखल होण्यापूर्वी तालुक्यामध्ये उन्हाच्या तीव्रतेनं अनेकांची लाहीलाही झाली होती. मात्र दुपारच्या सुमारास ढगाळ वातावरण तयार झालं आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. धोधो सुरू असलेल्या पावसानं संपूर्ण शहर आणि तालुक्याला झोडपून काढलाय. शेतकऱ्यांनी पावसाळ्यापूर्वीच शेतामधील मशागती उरकल्या आहेत. पावसानं हजेरी लावल्यामुळे कपाशी, बाजरी, मूग, तूर यासह खरीप हंगामाच्या लागवडीला आता वेग येणार आहे. रस्त्याच्या झालेल्या नवीन कामांमुळे अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनचं झाकण बंद असल्यानं नेवासा शहरामधील बसस्थानकाच्या जवळ दुकानांच्या समोर सुमारे एक ते दोन फूट पाणी साचलं होतं. या दुकानांच्या समोर लावलेल्या दुचाक्यांमध्ये साचलेलं पाणी गेल्यामुळे दुचाकी स्वारांना वाहन चालू करण्यास काही वेळ कसरत करावी लागली आहे. अचानक सुरू झालेल्या पावसानं बाजार करूंची मात्र तारांबळ उडाली. रविवारी नेवासा शहराचा आठवडे बाजार असल्यानं आठवडा बाजारामधील भाजीपाला विक्रेत्यांच्या मालाचे अचानक आलेल्या पावसानं नुकसान झालंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.